सुधागड तालुक्यातील नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या नागरिकांना शहरात सार्वजनिक शौचालय आहे तरी कुठे, हा प्रश्न सतत पडतो. पाली शहरात किती शौचालये आहेत याची स्पष्ट माहिती नाही. जे काही आहेत त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. दररोज शेकडो नागरिक खरेदी, उपचार, शिक्षणासाठी शहरात येतात. मात्र शौचालयासाठी त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. अस्वच्छ, बाजारपेठेपासून दूर आणि नादुरुस्त शौचालयांमुळे महिलांना, ज्येष्ठांना आणि भाविकांना सार्वजनिक ठिकाणी शौचालय शोधणे दिव्य ठरते. सणासुदीच्या काळात हजारो लोक शहरात येतात, पण शौचालयांची संख्या आणि गुणवत्ता यामध्ये कोणताही सुधार दिसून आलेला नाही. त्यामुळे अनेकांना लज्जास्पद प्रसंगांना सामोरे जावे लागते. पाली नगरपंचायत आहे हे केवळ नावापुरते वाटते, अशी भावना नागरिकांमध्ये आहे. विकासाच्या घोषणा होत असल्या तरी प्रत्यक्षात शौचासाठी संघर्ष करावा लागतो, हे चित्र दुःखद आणि लाजिरवाणं आहे. पाली शहरात असलेली शौचालये तरी तातडीने दुरुस्त करावीत, अशी पालीमध्ये खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांकडून मागणी होत आहे.